नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. परभणीतील दंगलीची उच्चस्तरीय चौकशीच्या मागणीसाठी मंगळवारी साताऱ्यात डफली बजाव आंदोलन. परभणी येथील दंगल प्रकरणात पोलिसांनी केलेल्या बेदम मारहाणीत सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना अत्यंत वेदनादायी आहे. या संपूर्ण प्रकाराची चौकशी करण्याची मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले गटाच्या वतीने मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता सातारा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डफली बजाव आंदोलन छेडण्यात येणार आहे. पक्षाचे तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमवेत सोमवारी दुपारी 4 वाजता प्रांताधिकारी अभिजित नाईक व तहसीलदार डॉक्टर संगमेश कोळे यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व राज्य सरकारपर्यंत आमची भूमिका पोहोचवावी अशी मागणी केली. राज्य सरकार सत्तेचा आणि पदाचा गैरवापर करत पोलिसांमार्फत हत्याकांड घडवत आहे, याची उच्चस्तरीय चौकशी झालीच पाहिजे. या मागणीसाठी आम्ही डफली बजाव आंदोलन छेडणार आहोत, असा इशारा बोतालजी यांनी दिला. ज्याच्यामुळे परभणी व महाराष्ट्र पेटला तो हरामखोरी करणारा मात्र या सर्व सोयीसुविधा घेत हॉस्पिटलमध्ये आहे आणि संविधानावर प्रेम करणारा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी असणाऱ्या समाजाचे मुडदे पाडले जात आहे. कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी याच्यासारखे कित्येक निरपराधांचे खून या काळात होऊ लागले आहेत. महाराष्ट्राचा बिहार होत आहे. पोलीस कोठडीमध्ये आंदोलनकर्ते सुरक्षित नाहीत, असा आरोप बोतालजी यांनी केला आहे. या सर्व घटनेचा निषेध म्हणून रिपब्लिकन पक्ष डफली बजाव आंदोलन छेडणार असल्याचे त्यांनी सांगितले.
आमच्या बाबासाहेबांच्या संविधानासाठी तो शहीद झालेला आहे, त्याला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली व आमचे सर्व टीम असतील, कोरेगाव तालुक्याचे सर्व बहुजन समाजातले नेते मंडळी असतील, त्यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. व जे परभणी या पोलीस स्टेशनमध्ये जी कृत्य घडले त्याचा मी निषेध करतो. ज्यावेळी एखादी घटना घडते, खुनाचा मर्डर असला, कुठलाही मोठा मर्डर असू दे, तर त्या आरोपीला हात पण लावत नाहीत. पण संविधान हा काय एकट्याचा नाहीये, संविधानावर सर्व अख्खा भारत देश चालतो. स्त्रियापासून ते पुरुषापासून ते सर्व समाजातील लोक त्या संविधानावर चालत आहे. तरीही संविधानाची विटंबना झाली म्हणून समाजातले वैचारिक लोक मूक मोर्चा म्हणून आपले सहभागी होतात आणि त्याचा आज मृत्यू होतो. ही दुर्दैव खूप म्हणजे अतिशय मला तर वाईट वाटते. म्हणजे जसं थोडक्यात हुकुमशाही पद्धतीने चालू आहे, म्हणजे लोकशाही संपलीच आहे महाराष्ट्रामध्ये तरी. आणि ह्याचा आम्ही निषेध करतो. आणि उद्या या सर्व लोकांना माझं एक आव्हान आहे, सर्व समाजाच्या लोकांना आव्हान आहे, मराठा असेल, ओबीसी समाज असेल, SC ST सर्व समाज असेल, ह्यांना माझा आवाज आहे, आव्हान आहे. आणि मुस्लिम समाजाला पण आव्हान आहे. संविधान हे काय फक्त जमीवाल्यांचं नाही आहे, कारण संविधानावर सर्व समाजातील लोक चालतात. त्यामुळे प्रत्येक बारी समाजासाठी किंवा इतर गोष्टीसाठी किंवा संविधानासाठी फक्त जयभीमवाले उतरावं असं असतं का? इतर समाजातील लोक तुम्ही काय फायदा घेत नाही संविधानाचा. त्यामुळे माझं सर्व समाजाला आव्हान आहे, तुम्ही जिथे जिथे मूक मोर्चा असेल, जिथे जिथे संविधानाच्या विरोधात एखादं आंदोलन ज्यांनी कृत्य केले त्याच्या विरोधात आंदोलन असेल तर तुम्ही सहभागी होणं गरजेचं आहे. व उद्याच्याला आम्ही कलेक्टर ऑफिस या ठिकाणी डफली बजाव आंदोलन करत आहोत व येणाऱ्या काळात खूप मोठ्या संख्येने आणि मोठा जनाक्रोश मोर्चा होईल याची प्रशासनाने व सरकारने दखल घ्यावी एवढं बोलतो. जय संविधान, जय भारत.